Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत पिठलेची रेसिपीचा व्हिडिओ शेअर करणार आहेत. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूयात. तर सर्वात आधी मी इथे एक मोठे पातेलं घेतले आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ आपण या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळूहळू याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. या मेथडमुळे काय होतं की बेसनामध्ये ज्या गाठोळ्या होतात ना, तर त्या मोडल्या जातात चांगल्या पद्धतीने. बेसनाच्या बिलकुल गाठोळ्या होत नाही आणि एकदम अशी स्मूथ पेस्ट बनते बेसनाची. तुम्हाला ही स्टेप नसेल करायची तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तुम्ही बेसन पीठ चाळणीने देखील चाळून पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता, पण त्यामध्ये हळद मीठ टाकून जर ठेवलं 2 मिनिटासाठी तर पूर्णपणे बेसनची छान अशी पेस्ट होते आणि बिलकुल गाठोळ्या राहत नाही. पाणी आपल्याला एकदम नाही घालायचं आहे, हळूहळू आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पेस्ट बनवायची आहे. तर ही पेस्ट आपण 2 मिनिटासाठी बाजूला ठेवूयात. तर आता 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. याचं वाटण आपण मिक्सरला करून घेणार आहोत. पिठलं बनवण्यासाठी लसणाचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे, त्याने खूप छान असं टेस्ट उतरते पिठल्यामध्ये. आणि झणझणीत करायचं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण इथे वाढवू शकता. तर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान अशी तडतडली की लगेच त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. मी मोठे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याला आपल्याला छान असं या तेलावरती परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा बघा आपला छान असा परतला गेलेला आहे. त्यामध्ये आपण मिरची आणि लसूण जे मिक्सरला वाटण करून घेतलं होतं तो ठेचा आपण यामध्ये घालणार आहोत. ह्या मिरची आणि लसणाला व्यवस्थित आपल्याला या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिट छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण छान असा परतला गेले की त्याचा स्वाद खूप छान रेसिपीमध्ये उतरतो. तर आपल्याला जो लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे तो खूप छान असा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही मिरची आणि लसूण भाजून देखील वाटण करून घालू शकता किंवा मिरची आणि लसूण बारीक चिरून देखील यामध्ये घालू शकता. तर छान अशी फोडणी आपली परतली गेलेली आहे. पुन्हा एकदा आपण याला थोडंसं असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
कांदाही खूप छान अजून परतला गेलेला आहे. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आता या फोडणीमध्ये आपण जे बेसन पीठ भिजवून ठेवलं होतं ते घालून घेणार आहोत. बेसन पिठाची जी पेस्ट आहे ती सर्व इथे घालून झालेली आहे. तर आपण आता याला व्यवस्थित असं छान मिक्स करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला आपल्याला सतत असं मिक्स करत राहायचं, ढवळत राहायचं मध्ये मध्ये. याला आपण जर सतत मिक्स नाही करत गेलो तर जे बेसन पीठ आहे ते कढईच्या तळाला पूर्ण असं चिटकून बसते आणि बेसन खालच्या साईडने करपायला सुरुवात होते. म्हणून याला कंटिन्युअसली आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. 2 मिनिटानंतर बघा बेसनाला खूप छान अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. बेसनाला उकळी आली की ते त्याचे बुडबुडे असतात ना, तर ते असे अंगावरती उडू शकतात. म्हणून आता याला आपण 5 मिनिटासाठी लो फ्लेमवरती झाकण लावून ठेवणार आहोत. याने बेसन छान असं शिजले देखील जातं. तर 5 मिनिटानंतर आपण बघूयात. 5 मिनिटं झालेली आहेत. तर तुम्ही ते बघू शकता बेसन आपलं घट्टसर झालेलं आहे. सुरुवातीला बघा खूप असं ते पातळ दिसत होतं, ते शिजत आल्यावरती आता ते असं घट्टसर झालं आहे. आपण याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर पुन्हा आता याला 2 मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवणार आहोत. तर 2 मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता बेसन आपलं छान असं शिजलेलं आहे आणि खूप छान याचा घरभर वास सुटलेला आहे. तर आता याला आपण मिक्स करून घेऊयात. आता या तयार बेसनामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे याचा स्वाद खूप छान वाढतो अजूनच. आणि आता आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर तयार आहे आपलं गरम गरम पिठले. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण याला 1 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूयात. यामुळे कोथिंबीरचा जो स्वाद आहे ना तो छान पिठल्यामध्ये उतरतो आणि पिठले अजून टेस्टी होतं. तर 1 मिनिटानंतर बघा छान असा खूप छान वास सुटला आहे घरभर. थोडंसं आपण याला मिक्स करून घेऊयात. आता मी याला एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. तर छान गरम गरम पिठले आपलं रेडी आहे. तर तुम्ही या पिठल्याला ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपाती देखील याच्यासोबत खाऊ शकता. खूप टेस्टी झाले आहे आणि खूप टेस्टी लागतं. तर फ्रेंड्स, या पद्धतीने तुम्ही देखील ही रेसिपी करून बघा आणि भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचं धन्यवाद. Bye bye.